श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तर बघा श्रावण महिन्यामध्ये सर्वात पहिला सण जो येतो तो येते नागपंचमी तर मंगळवारी आहे नागपंचमी तर आपल्याला नागपंचमीची आपल्या घरच्या गर घरी साध्या पद्धतीने पूजा कशी करायची आहे त्याचबरोबर नागपंचमी का साजरी केली जाते नागपंचमीच्या आदल्या दिवशी बहीण भावासाठी उपवास का करतात तो का त्यामागचे काय कारण आहे त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही गोष्टी ज्या आहे काही चुका जे आहे ते आपल्याला या दिवशी करायच्या नाही तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर श्रावणात पहिला सण म्हणजे या दिवशी नागाला दुधाचा नैवेद्य दाखवतात या दिवशी काही चिरणे कापणे वर्ज असते श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा तर या दिवशी एका पाटावर आपल्याला नागाचे चित्र काढून पूजन करायचे आहे का कागदावर ते नऊ जातीच्या नागांची चित्र उतरवून सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात अनंत वासुकी शेष पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा नऊ नागांची चित्र काढून तुम्हाला त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आघाड्याची आणि दुर्वाची माळ एकत्र करून ती घालून त्याचबरोबर कापसाची माळ सुद्धा तुम्हाला घालायची आहे आणि दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे तर अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला घरीच नागपंचमीचे पूजन करायचे आहे आता यानंतर नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास का करते तर बघा सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्न ग्रहण केले नाही त्यामुळे या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात भावाला चिरंदर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हे उपवास करण्यामागे कारण आहे नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्यांच्या भावाला शंभर टक्के लाभ होतो आणि त्यांचे रक्षण होत असते त्याचबरोबर आता हो या दिवशी नवीन वस्त्रे आणि अलंकार घालण्याचे काय कारण आहे तर बघा सतेश्वरीचा भावासाठी शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले त्यातून सत्तेश्वरी समाधानी झाली त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात यानंतर या दिवशी मेहंदी लावण्याचे काय महत्व आहे तर बघा नागराज सत्तेश्वराच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला तो निघून जाईल असे वाटून तिने त्यांच्याकडून म्हणजेच नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले ते वचन देताना सत्तेश्वरीच्या हातावर वचन चिन्ह निर्माण झाले त्या वचनाचे प्रत्येक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते यानंतर आता नागपंचमीच्या दिवशी झोका सुद्धा खेळतात तर यामागे काय इतिहास आहे तर बघा पाच युगापूर्वी सतेश्वरी नावाचे कनिष्ठ देवी होती सतेश्वर हा तिचा भाऊ होता सतेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता आता सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तिने त्या भाऊ मानला आता दुसऱ्या दिवशी सत्यश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती रानात भटकू लागली आणि शोधता शोधता झाडांच्या फांद्यांवर चढून पाहू लागली त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यावर झोके घेऊ लागली त्यामुळे स्त्रिया या दिवशी झोका खेळतात झोका खेळण्यामागील उद्देश असा असतो की जसा वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तसा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःख खाली जाऊ दे अशा प्रकारे झोका खेळण्यामागे सुद्धा असा उद्देश असतो प्रकारे त्या प्रकारे जेही काही सण येतात त्यामध्ये काही ना काही कथा असते काही ना काही कारण असते की ते आपण त्या दिवशी करत असतो जसे नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा का केली जाते झोका का, का खेळला जातो मेहंदी का लावली जाते तर त्यामागे काही ना काही इतिहास असतो त्याचबरोबर आता श्रावण मास भगवान शिवाच्या अतिउच्च सेवेचा कालावधी मा आहे तसाच या मासामध्ये प्रमुख शिवगण आहेत त्यांचीही उपवासना पंचरात्र नवरात्र या स्वरूपामध्ये केली जाते नागपंचमी हा पंचरात्री उत्सवातील प्रमुख दिवस असतो नागपंचमीची पूजा श्रावण शुद्ध पंचमीलाच केली जाते समुद्र मंथनातून चौदा प्रकारचे रत्न बाहेर पडले त्यातील एक रत्न उच्चश्रवा अश्व होता त्या अश्वाचा वेग वाऱ्यालाही न झुमणारा होता ती दुधासारखा पांढरा शुभ्र अश्व होता आपण सर्व कश्यप ऋषींची संतान आहोत म्हणून ज्या वेळेस आपण पूजेच्या बघा आपण संकल्प करतो तेव्हा ज्यांना आपले गोत्र माहीत नसेल तर आपण काश्यप गोत्र म्हणतो कश्यप हे प्रमुख गोत्र ऋषी आहे काश्यपापासून सर्व देव मानव असुर राक्षस पशुपक्षी वृक्षवेली नागाची सृष्टी निर्माण झाली काश्यपाच्या दोन पत्नी होत्या विनिता आणि कद्रू विनिता या पत्नी पासून त्यांना दोन संतान झाले अरुण आणि गरुड जे सूर्याचे सारथी आहे ते अरुण आहे जे विष्णूचे वाहन आहे ते गरुड आहे तसेच दुसरी पत्नी कद्रू होती या या पत्नीपासून सर्व विषारी पशु पक्षी आणि सर्पांची उत्पत्ती झाली समुद्र मंथनातून जेव्हा उच्च श्रवा बाहेर निघाला तेव्हा या आणि वाद सुरू झाला उच्च श्रवा हा अश्व पूर्ण पांढरा आहे तेव्हा कद्रू म्हणाली की जरी हा अश्व पांढरा आहे तरी त्याच्या मानेवर काळे केस आहे वाद सुरू झाला शेवटी पंचनियुक्त झाला त्यात असे ठरले की जो हरेल त्याने जिंकणाऱ्यांच्या घरी दासीचे काम करावे नंतर कद्रूने सर्प मुलांना एकदम लहान रूप घेऊन त्या अश्वाच्या मानेच्या केसांना घट्ट चिटकून बसा करून लांबून पाहिले तर मानेवरचे केस काळे दिसतील त्यातील काही सर्पांनी होकार दिला आणि काहींनी नकार दिला त्यावर कद्रूने सर्पांना शाप दिला की तुम्ही जन्मे जयाच्या सर्प यज्ञात ठार व्हाल त्यानंतर वासुकीसह जे कद्रूनी शाप दिलेले सर्पगण होते ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना सांगितले त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले वासुकीची जी मानस बहीण आहे मानस कन्या त्यांचा मुलगा अस्थी या सर्पयज्ञात मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबवून तुमच्या सर्वांची प्राणहानी वाचेल असा आशीर्वाद ब्रह्मदेवाकडून मिळाला होता तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमी म्हणून नागवंशात हा दिवस जीवदानाचा दिवस मानला जातो म्हणून या दिवशी जर आपण सर्पाचे पूजन केले तर आपल्याला सर्पांची भीती राहत नाही आणि कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही तर अशा प्रकारे या दिवशी ब्रह्मदेवाकडून नागवंशाला अभय आशीर्वाद मिळाले होते म्हणून नागपंचमी आपण साजरी करत असतो तर अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने घरीच आपल्याला नागपंचमी जे आहे ते साजरी करायचे आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ